नमस्कार. मागच्या वेळी आपण पाहिलं की कसं तोरणा जिंकून स्वराज्याचं एक प्रकारे पहिलं पाऊल पडलं. पण राज्य उभं करायचं म्हणजे फक्त एक किल्ला जिंकून भागत नाही. खरी घडी बसवणं पुढचं काम होतं. आज आपण ज्या साधनांचा आधार घेणार आहोत ती आपल्याला सांगतात की शिवाजी महाराजांनी पुढे म्हणजे रोहिडा, पुरंदर आणि मग सिंहगड हे किल्ले कसे ताब्यात घेतले. तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण हेच बघणार आहोत की ह्या मोहिमा कशा पार पडल्या आणि स्वराज्याच्या सुरुवातीच्या विस्तारासाठी त्या किती महत्त्वाच्या ठरल्या. सुरुवात रोहिड्यापासून करूया का?
हो, नक्कीच. रोहिडा किल्ला. उपलब्ध नोंदींनुसार हा पश्चिम घाटातला किल्ला, जागा तशी महत्वाची पण दुर्गम, आणि तिथे आदिलशाहीचं ठाणं होतं.
म्हणजे शत्रूचं नियंत्रण होतं तिथे?
हो, पण इथे महाराजांनी म्हणजे थेट हल्ला नाही केला. त्यांची पद्धत थोडी वेगळी होती असं दिसतंय. त्यांनी काही निवडक माणसं गुप्तपणे पाठवली.
अच्छा.
आणि तिथल्या स्थानिकांना हाताशी धरलं. रात्रीच्या अंधारात अचानक हल्ला केला.
म्हणजे रणनीती वापरली गेली, उघड हल्ला नाही?
अगदी. स्रोतांमध्ये पण हाच निष्कर्ष दिसतोय की सुरुवातीला प्रत्यक्ष लढाईपेक्षा शत्रूला गाफील ठेवून अनपेक्षितपणे हल्ला करणं यावर भर होता. जणू काही तलवारीपेक्षा युक्तिश्रेष्ठ हे तत्व त्यांनी जाणलं होतं.
आणि या स्थानिक मदतीबद्दल म्हणजे नक्की कोण लोक होते हे काही तपशील मिळतो का स्रोतांमध्ये?
खूप जास्त तपशील नाहीये खरं तर, पण साधारणपणे असं दिसतं की जे लोक आदिलशाही सत्तेला कंटाळले होते किंवा ज्यांना स्वराज्याच्या कल्पनेत आपलं काहीतरी भलं दिसलं, अशा लोकांनी नक्कीच मदत केली असणार.
अच्छा.
आणि या विजयामुळे झालं काय की पश्चिमेकडचे मार्ग मोकळे झाले, व्यापारी मार्ग नियंत्रणाखाली आले, शत्रूवर लक्ष ठेवणं सोपं झालं.
महत्वाचं आहे हे.
हो ना. एका साधनामध्ये तर असा उल्लेख आहे की या विजयानंतर पुढच्या फक्त 6 महिन्यात जवळपास 7 किल्ले स्वराज्यात आले.
अरे वा, म्हणजे एका विजयाची साखळीच तयार झाली.
अगदी. त्यामुळे लष्करी बळ तर होतंच, पण रणनीती आणि स्थानिक पाठिंबा हे किती महत्वाचं होतं हे रोहिड्याच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं.
खरंय, रोहिड्याची ही रणनीती खरंच विचार करायला लावणारी आहे. पण मग पुढचं आव्हान पुरंदर, ते तर याहून खूप मोठं होतं नाही का? पुण्याजवळचा तो किल्ला म्हणजे एकदम ताकदवान शत्रू तिथे होता.
बरोबर. पुरंदर म्हणजे आदिलशाहीची मोठी शक्ती होती तिथे. किल्ला मजबूत, सैन्य भरपूर. अशा परिस्थितीत महाराजांनी खूप धाडसी पाऊल उचललं.
काय केलं?
भर पावसाळ्यात हल्ला केला. म्हणजे जेव्हा कोणी विचारही करणार नाही अशा वेळी.
हो हो, एका वर्णनात मी वाचलंय की जिथे पाय घसरत होता तिथे मावळ्यांची तलवार मात्र घसरत नव्हती.
काय कमालीची जिद्द आणि निष्ठा असेल नाही?
अगदी. आणि या लढाईतले वीर नेताजी पालकर, येसाजी कंक हे तर होतेच, पण एका नावाचा उल्लेख केल्याशिवाय पुरंदरची गोष्ट ती अपूर्णच राहील.
मुरारबाजी देशपांडे.
बरोबर, मुरारबाजी देशपांडे. स्रोतांमधली त्यांची गोष्ट खरंच अंगावर काटा आणते. मुघल सरदार दिलेर खान त्यांनी मुरारबाजींना स्वराज्याची साथ सोडायला सांगितलं, मोठं आमिष दाखवलं.
हो, पैसा, जहागीर, पद सगळं देऊ केलं होतं.
हो, पण मुरारबाजींचं जे उत्तर स्रोतांमध्ये नोंदवलं आहे ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणाले, मी महाराजांचा मावळा आहे, स्वराज्यासाठी प्राण देईन, पण इमान विकणार नाही.
क्या बात है.
आणि ते खरंच शेवटच्या श्वासापर्यंत लढले, वीरमरण पत्करलं त्यांनी. हे फक्त शौर्य नाहीये, ही स्वराज्याच्या मूल्यांशी असलेली निष्ठा आहे, अविचल निष्ठा.
खरे, यातून स्वराज्याचा नैतिक पाया किती भक्कम होत होता याचा अंदाज येतो.
अगदी.
मुरारबाजी म्हणजे खरंच निष्ठेचं मूर्तिमंत उदाहरण. रोहिडा आणि पुरंदरनंतर मग सिंहगड. त्या मोहिमेबद्दल काय समजतं आपल्या साधनांमधून?
सिंहगड नावाप्रमाणेच सिंहासारखा किल्ला. तो ताब्यात आला की पुणे आणि आसपासच्या प्रदेशावर नियंत्रण मिळवणं खूप सोपं होतं.
हो.
इथेही महाराजांनी प्रतिकूल परिस्थितीच निवडली. म्हणजे तुफान पाऊस पडत होता. अशावेळी कडा चढून मावळे गडावर पोहोचले.
अविश्वसनीय.
हो, तिथे किल्लेदार होते यशवंतराव मोरे. त्यांचा पराभव झाला आणि सिंहगडावर स्वराज्याचा भगवा फडकला.
ऐकायला सोपं वाटतं, पण ती चढाई, ती लढाई किती अवघड असेल नाही?
कल्पनाच केलेली बरी.
नक्कीच. पण यातून मावळ्यांची जिद्द आणि महाराजांचा त्यांच्यावरचा विश्वास हे स्पष्ट दिसतं.
या विजयाचा नेमका परिणाम काय झाला मग, म्हणजे सिंहगड जिंकल्यावर?
परिणाम खूप मोठा होता. संपूर्ण मावळ प्रांतात महाराजांचा दरारा निर्माण झाला. शत्रूंना कळून चुकलं की आता शिवाजी राजांना रोखणं सोपं नाहीये. आणि याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर हे तीन किल्ले जिंकणं म्हणजे फक्त भूभाग मिळवणं नव्हतं, ते स्वराज्याच्या सुरुवातीच्या विस्ताराचे आणि स्थिरतेचे खूप महत्वाचे टप्पे होते. प्रत्येक विजय पुढच्या मोठ्या झेपेसाठी आत्मविश्वास देत होता. अगदी. म्हणूनच काही स्रोतांमध्ये असं म्हटलंय की रोहिडा, पुरंदर आणि सिंहगड हे नुसते किल्ले नव्हते, ते जणू स्वराज्याच्या तीन कोपऱ्यांचे मजबूत खांब ठरले. या सलगच्या यशामुळे काय झालं? मावळ्यांचा आत्मविश्वास वाढला, शत्रूच्या मनात भीती बसली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामान्य रयतेच्या मनात हा आपला राजा आहे, आपलं राज्य आहे ही भावना आणखी घट्ट झाली.
तर एकंदरीत या सुरुवातीच्या मोहिमा स्वराज्याचा पाया किती भक्कम करत होत्या हेच यातून स्पष्ट होतंय.
हो, आणि या सगळ्याच्या शेवटी स्रोतांमधला एक विचार मला खूप महत्वाचा वाटतो. त्यात असं म्हटलंय की स्वराज्य म्हणजे फक्त जमीन जिंकणं नव्हतं, ती एक माणसं जोडण्याची, नवे संस्कार रुजवण्याची आणि लोकांमध्ये आत्मभान जागवण्याची चळवळ होती.
खूप खोल विचार आहे हा.
हे यश मिळालं म्हणजे रोहिडाची रणनीती, पुरंदरला मुरारबाजींचं ते बलिदान, सिंहगडावरची ती कमालीची जिद्द, स्थानिकांचा सहभाग, या सगळ्यावरून शिवाजी महाराजांना अगदी सुरुवातीपासूनच नक्की कशा प्रकारचा स्वराज्य उभं करायचं होतं याचं काही चित्र आपल्यासमोर उभं राहतं का?
खरंय, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.